गोरस साबण तयार करण्यासाठी आपल्याला 3-4 घटकच लागतात. हे आपल्याला समोर दिसतंय ते गाईचं निरसं फ्रीज केलेलं दूध. ते आता बाहेर काढून त्याला नॉर्मलवर आणलं जातंय. त्यानंतर खोबरेल तेल मापानुसार एका भांड्यात एकत्र केलं जातं. मग चंदनाच्या सुगंधाचे लिक्विड एका भांड्यात काढून घेतले जाते आणि थोडा फेस येण्यापुरता कॉस्टिक सोडा, पण हा कॉस्टिक सोडा पूर्णपणे हवेशी संपर्कात आल्यामुळे त्यातले हानिकारक घटक बऱ्याचशा प्रमाणात निघून जातात. चला आता आपण बघूया लिक्विड सोप कसा तयार केला जातो ते. जे निरसं दूध असतं ते सातत्याने लाकडाच्या काठीने ढवळावं लागतं. त्यात कॉस्टिक सोडा घातला जातो, खोबरेल तेल मिक्स केलं जातं. हे सगळं करत असताना आपण पाहत असाल हे मिश्रण सातत्याने ढवळत ठेवावं लागतं, नाहीतर त्यात गुठळ्या होतात. मिश्रण ढवळत ढवळत 10 ते 15 मिनिटं झाली की अगदी शेवट त्यात थोडासा चंदनाचा अर्क घातला जातो, जो साबणाच्या सुगंधाचे काम करतो. हे सगळं मिश्रण एकजीव झालं की रबरी साच्यांमध्ये म्हणजेच मोल्डमध्ये ओतलं जातं आणि रूम टेम्परेचरला गार होण्यासाठी ठेवलं जातं. झाला आपला साबण तयार. तर तुम्हाला मुंबई किंवा रत्नागिरी या ठिकाणी साबण हवे असतील तर समोर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.